जस्ट आता मी ट्रेनमधून उतरलो, थोडा लेट झालं कामावरती यायला. तर तुम्हाला एक सांगतो की तिकडे आहे ना, ट्रेन थांबल्यावरती ना खूप गर्दी होते. अंधेरी ट्रेन होती आणि खूप गर्दी होते ब्रिजवरती चढायला. प्रत्येकजण मला लवकर जायचं आहे, मला लवकर जायचं या ह्याच्यामध्ये असतो आणि गर्दी होते खूप. तिकडे आहे ना काही पुरुष लोक आहे ना सगळे लाईनमध्ये चढत होते त्या जिन्यावरून आणि सगळे लाईनमध्ये चढत होते, सगळे जेंट्स लोक जे डब्यामधून उतरले होते, पुरुष लोक वगैरे ट्रेनमधून. पण लेडीज आहे ना मध्ये घुसायचा प्रयत्न करत होते, म्हणजे साईडून. आणि तर जिना छोटा आणि त्यातनं मधनं सगळे असे घाई करतात आणि लेडीज साईडून चढाय घुसायचा प्रयत्न करत होते, चढायचा प्रयत्न करते जिन्यावरती. लेडीज लोकांना धक्का लागत होता पुरुषांचा, कारण लेडीज लोक महिला मंडळमध्येच घुसायचा प्रयत्न करत होते, तर धक्का ऑफकोर्स लागणारच. धक्का लागल्यावर लेडीज लोक काय बोलतात माहिती आहे का? पुरुषांना समजत नाही का? मूर्ख आहात का हे सगळे? मूर्ख आहेत का? धक्का कशाला देत आहे, ढकलताय कशाला? अरे पण पुरुष, मला तर तुम्हीच सांगा, पुरुष लाईनमध्ये चढतायत ते मूर्ख आणि महिला मंडळ अधूनमधून घुसतंय ते हुशार. तुम्हीच सांगा काय बोलावं आता यांना.